नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News18 lokmat. महाराष्ट्राचा महासंग्राम यांच्या खास बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीलाच बातमी आहे आज जाहीर होणाऱ्या भाजपच्या जाहीरनाम्याची. विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष आज आपला जाहीरनामा अर्थात संकल्पपत्र जाहीर करणार आहे. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष JP Nadda, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, राष्ट्रीय उपाध्यक्ष विनय सहस्त्रबुद्धे, सरोज पांडे, भूपेंद्र यादव, केशव प्रकाश मौर्य आदी नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. तर मतदानासाठी आता अवघे 5 दिवस राहिलेले असताना भाजपचा जाहीरनामा जो आहे तो आज प्रसिद्ध होतोय. तर अवघ्या 5 दिवसांनी मतदान होणार आहे आणि राज्यभर प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. अशामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचं मैदान सध्या देशातील अनेक राज्यांचे मुख्यमंत्री गाजवत आहेत. तर भाजपला मुख्यमंत्र्यांची फौज मैदानात उतरवून कुठलं मैदान मारायचंय बघूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
महाराष्ट्राच्या विधानसभेचं मैदान मारण्यासाठी भाजपनं आपले सगळे तगडे पैलवान मैदानात उतरवले. यात अनेक राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचा समावेश असून महाराष्ट्रात भाजपचा मुख्यमंत्री बनवण्यासाठी पक्षानं मुख्यमंत्र्यांची फौज मैदानात उतरवली आहे. यात प्रखर हिंदुत्वाचा चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देशातील सर्वात मोठं राज्य असलेल्या उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभांना सर्वाधिक मागणी असल्याचं कळतंय. यामध्ये योगी आदित्यनाथ जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, डॉक्टर प्रमोद सावंत जे गोव्याचे मुख्यमंत्री आहेत, छत्तीसगडचे मुख्यमंत्री भूपेश बघेल आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री येडियुरप्पा हे प्रचाराच्या मैदानात दिसत आहेत. उत्तर भारतीय मतदारांचा प्रभाव असलेल्या शहरी मतदारसंघात योगी आदित्यनाथ आणि भूपेश बघेल यांच्या सभा घेतल्या जात आहेत. तर कर्नाटकच्या सीमावर्ती भागात लिंगायत समाजाचं प्राबल्य असलेल्या कर्नाटकचे मुख्यमंत्री येडियुरप्पांनी सभांचा धडाका लावलाय. भाजपच्या दिग्गजांच्या या मांदियाळीवर विरोधकांकडून टीकेची झोड उठवली जाते.
एकीकडे ते म्हणतात की समोर विरोधक नाही. आता जर समोर विरोधक नसते तर देशाच्या पंतप्रधानांना स्वतःचं देशातलं काम सोडून इतक्या इतक्या सभा घ्यायला महाराष्ट्रात यावं लागलं नसतं. दुसरी गोष्ट, देशातले दुसरी महत्त्वाची व्यक्ती ते म्हणजे अमित शाह. त्यांनी मोदी साहेबांच्या दुप्पट सभा म्हणजे 20 सभा घेतलेल्या आहेत आणि स्वतः मुख्यमंत्री 100 सभा घेत आहेत. आणि शिवाय याच्या व्यतिरिक्त केंद्रीय मंत्रिमंडळातले अनेक मंत्री हे महाराष्ट्रामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. याचाच अर्थ की त्यांना कुठंतरी अंदाज आलेला आहे की आपण समजतो तसं नाही, प्रत्यक्ष महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी त्या ठिकाणी विचार येतोय.
महाराष्ट्राच्या राजकीय कुस्तीच्या फडात मैदान मारण्यासाठी, विरोधकांना चीत करण्यासाठी एकास एक पैलवान मैदानात उतरवले जातात. ते आपल्याला मतदारांना भावनिक साथ घालतात. त्याला किती प्रतिसाद मिळतो हे 24 तारखेलाच कळणार आहे. Bureau report, news 18 Lokmat.